मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. पॅरालिम्पिक स्पर्धेमध्ये जलतरणात सुवर्ण पदक मिळवलेले माजी सैनिक पद्मश्री मुरलीकांत पेटकर यांचा नुकताच मोरगिरी, तालुका पाटण येथे कृतार्थ नागरी सत्कार करण्यात आला. पेटकर यांच्या जीवन कार्यावर आधारित चंदू चॅम्पियन्स या चित्रपटाचे बॉक्स ऑफिसवर नवनवे विक्रम प्रस्थापित केल्याच्या पार्श्वभूमीवर संत शिरोमणी नामदेव महाराज संजीवन समाधी सप्ताहात नामदेव शिंपी समाज, गजानन सेवा मंडळ आणि मोरणा पंचक्रोशीतील ग्रामस्थांतर्फे हा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. आपल्या मामांच्या गावात झालेला हा सत्कार चॅम्पियन यांच्या डोळ्यातही आनंदाश्रू आणणारा ठरला. पेठ शिवापूर मोरगिरी येथील मंदिरामध्ये संत नामदेव समाधी सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर शेकडो वर्षांपासून पारायण सोहळा आयोजित केला जातो. यंदा या पारायण सोहळ्याचे औचित्य साधून विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये मोरगिरी येथील कैलासवासीय रामचंद्र सीताराम हिरवे यांचे भाचे आणि इस्लामपूर येथील कैलासवासीय पार्वती आणि स्वातंत्र्य सैनिक कैलासवासीय राजाराम बापू पेटकर यांचे सुपुत्र मुरलीकांत पेटकर यांचा मुख्य सत्कार संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नामदेव शिंपी समाज उन्नती परिषदेचे सातारा जिल्ह्याचे अध्यक्ष आणि इंजिनियर सुनील पोरे हे होते. जिल्हा परिषदेचे माजी सदस्य बशीरभाई खोंदू, पेठ शिवापूरचे सरपंच सौ मुकादम विजय चांदवले, धनंजय कालेकर, सुभाषराव मुळे, पाटण तालुका नामदेव शिंपी समाज संघटनेचे अध्यक्ष नरेंद्र खांडके, श्रीकांत फुटाणे आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. आपल्या मामाच्या गावात झालेला गौरव हा आपल्या माहेरचा सत्कार आहे असा आवर्जून उल्लेख करून आपल्या जीवनातील सुखदुःखाच्या विविध प्रसंगांची माहिती पद्मश्री पेटकर यांनी उपस्थितांना दिली. यावेळी जिल्हाध्यक्ष सुनील पोरे यांनी पद्मश्री पेटकर यांच्या रूपाने समाजाला थोर दीपस्तंभ लाभला आहे. त्यांच्या कार्यकर्तृत्वातून प्रेरणा घेऊन समाजाने मार्गक्रमण करावे अशी अपेक्षा व्यक्त केली. तसेच मोरगिरी येथील समाज बांधवांची एकी आणि विविध सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक उपक्रमांचे आयोजन कौतुकास्पद असल्याचे मनोगतही व्यक्त केले. यावेळी सुभाषराव मुळे यांनी मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक संजय हिरवे यांनी केले. जयंत लंगडे यांनी सूत्रसंचालन केले तर शशिकांत प्रभाळे यांनी आभार मानले. कार्यक्रमास चंद्रमोहन केळकर, मच्छिंद्र प्रभाळे आदींसह हिरवे, भस्मे, पतंगे, काकडे, नाझरे, फुटाणे, अवसरे आदी पद्मश्री यांच्या नातेवाईकांसह समाज बांधवांसह विविध मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान चौफेर न्यूज उपसंपादक धनंजय पानसांडे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.